आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष प्रमुख पाहुणे डॉक्टर सीमाजी, कार्यक्रमासाठी मुद्दाम वेळ काढून आलेले महेशजी, लोहियाजी, पारखजी, वाड मॅडम, मनीषा मॅडम, या ठिकाणी मार्गदर्शन करणारे सगळे, त्याच्यामध्ये मुकुंदजी आहेत, आणखीन बाकीचेही सगळे शिक्षक आहेत, त्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी जे अत्यंत निस्वार्थपणे गेले पाचशे दिवस जसं आपण ऐकलं ते सतत प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नांचं चीज करणारे आणि आजच्या या परीक्षेमध्ये यशस्वी झालेले सगळे यशस्वी असे एम पी एस सीतील अधिकारी, त्यांचं मी सुरुवातीलाच हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर जे काही मार्कांनी थोडेफार मागे पुढे झालेले असतील त्यांनीही कुठल्याही प्रकारे निराश न होता ही आपल्या यशाची पहिली पायरी आहे हे लक्षात ठेवावं आणि पुन्हा एकदा जोरदार तयारीला सुरुवात करावी. यश हे त्यांचंच आहे. मला आठवत आहे एक, मी जेव्हा शाळेत होतो इथे पुण्यालाच मॉडर्न हायस्कूल म्हणून आहे, त्या मॉडर्न हायस्कूलमध्ये मी त्यावेळेला विद्यार्थी होतो आणि आम्हाला एक तिथे शिकवायला बास्केटबॉल शिकवायला आमचे सर होते अण्णा पटवर्धन म्हणून. तर त्या अण्णा पटवर्धनांचं वैशिष्ट्य असं होतं की ज्या दिवशी बास्केटबॉलची मॅच संपेल, चॅम्पियनशिप मिळायचीच, पण ती जरी मिळालेली असली तरी त्याच दिवशी संध्याकाळी स्वतः अण्णा हे बास्केटबॉलच्या कोर्टवरती हाफ पॅन्ट घालून सगळ्या मुलांच्या बरोबर पुन्हा एकदा तयारीला चाललेले असायचे. तेव्हा आपल्याला जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत त्यांनाही मी सांगू इच्छितो आणि जे झालेले नाही आहेत त्यांनाही सांगू इच्छितो, आपल्याला जर समजा गट ब मिळाला असेल तर आपल्याला गट अ मिळवायचा आहे. आपल्याला गट अ मिळाला असेल, आपण एम पी एस सीत सिलेक्ट झाला असाल तर आपल्याला यू पी एस सीला जायचं आहे. जे यशस्वी झालेले नाही आहेत त्यांना यशस्वी व्हायचं आहे. तेव्हा जिद्द सोडू नका, प्रयत्न सोडू नका. अपयश हे येतं जातं, त्याच्याबद्दल आपल्या मनावरती आपण परिणाम होऊ द्यायचा नाही आणि तीच आपली खरी कसोटी आहे. तुमची कसोटी ही परीक्षेमध्ये तुम्ही काय लिहिता का नाही लिहिता याच्यापेक्षा तुमचं मन किती खंबीर आहे त्याच्यावरती आहे. जे आज अधिकारी यशस्वी झालेले आहेत त्यांना मी मुद्दाम सांगू इच्छितो की आता आपण एका अशा क्षेत्रात प्रवेश करताय की जिथे खुद्द भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी वारंवार सांगत असतात की मला स्तुती सुमनांपेक्षा मिळणाऱ्या शिव्या आणि मिळणारे काय जे असतील ते शाप त्यांची जर मोजदाद केली तर ती कित्येक पटीने जास्ती असते.
हा आपण जो आज आता जॉब स्वीकारलेला आहे हा थँकलेस जॉब आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणी तुमचं हा आजचा असा दिवस आहे की ज्यावेळी तुमचा सत्कार होतोय, ज्यावेळेला तुम्हाला फुलं वाटतायत, फुलं देत आहेत, लोक तुमचं अभिनंदन करतायत. प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा कामाला सुरुवात कराल तेव्हा तुमचं अभिनंदन करणारे किंवा तुमचा सत्कार करणारे फारच थोडे किंवा फारच क्वचित असतील. पण असं आहे की सिद्ध सिद्ध्योहो समे कृत्वा लाभा लाभे जया जयो, हे जे भगवान श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजे असं आहे की आपण काम करत असताना त्यात यश आलं चांगलंच आहे, काही कारणासाठी अपयश आलं तरी देखील आपण खचून जायचं कारण नाही आहे. ठीक आहे, आपण त्याच्यात परत प्रयत्न करू. पण सार्वजनिक काम याचा अर्थच असा आहे की ते सगळ्यांनी मिळून करायचं आहे. शासकाचं किंवा शासक शासकीय कुठलंही काम असं नसतं की जे फक्त शासकीय नोकरच करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांची मदत मिळवायची असते आणि ती जी मदत आहे ती कशी मिळवायची हे सगळं तुमचं आता इथून पुढे येणाऱ्या दिवसातलं कौशल्य आहे. इतके दिवस तुम्ही स्वतः कष्ट केलेत, तुम्ही यशस्वी झालात, त्याबद्दल चांगलीच गोष्ट आहे, अभिनंदन आहे. पण त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हे जे काही थोडेफार शिक्षक होते किंवा तुम्हाला मार्गदर्शन करणारे होते, त्यांनी तुम्हाला एक टेकू द्यायचा प्रयत्न केला, मार्गदर्शन करायचा प्रयत्न केला, थोडंसं उंच करायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या खांद्यांवरती उभे राहून तुम्ही आज नक्कीच अजून मोठे झालेले आहात. चांगली गोष्ट आहे. पण आता हा जो काही याचा येणारा पुढचा काळ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणारे फार कमी लोक आढळणार आहेत. मार्गदर्शन तुम्ही आता मिळवायचं आहे. त्याच्यासाठी लोकांच्याकडे तुम्ही विनंती करायची आहे की तुम्ही काय, मी कशा रीतीने यशस्वी होऊ, काय आपल्याला करायला पाहिजे. हा ज्या वेळेला तुम्ही सगळ्यांच्या सामोपचारांनी, सगळ्यांच्या विचारांनी पुढे जाल त्यावेळेला तुम्हाला आढळून येईल की हे काम तुमचं नुसतं स्वतःचं न राहता ते सगळ्या समाजाचं काम होत असतं. आणि ज्या वेळेला ते सगळ्या समाजाचं काम होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये अपयश नसतंच, त्याच्यामध्ये असतं ते फक्त यशच असतं. आपल्याकडे फार मोठी परंपरा आहे महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ज्याला आपण सनदी नोकर म्हणतो, जे अगदी त्यावेळचे I C S असतील, I P असतील, I P S असतील, जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, अनेक अनेक क्षेत्रामधले लोक असतील की जे यशस्वी झालेले आहेत. आणि ते जे यशस्वी झालेले आहेत त्यांचं यश हे कशात आहे हे जर आपण पाहिलं तर त्याचं वैशिष्ट्य हेच असतं की त्यांनी लोकांना आपल्याबरोबर सामावून घेतलं. मित्रांनो, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ताच मगाशी मी येत होतो तेव्हा विजयजी माझ्याबरोबर होते आणि आम्ही चर्चा करत होतो की काय प्रशासकीय सेवेबद्दल वगैरे. तर ते मला एक किस्सा सांगत होते की कुठल्या तरी त्यांनी एक सिनेमाचं, तर मला लक्षात नाही कुठल्या सिनेमाचं नाव सांगितलं, तर त्यात खेडकर म्हणून आपले ते नट होते, हा सचिन खेडकर, तर त्यांनी त्यांच्यातलं सांगितलेलं एक वाक्य मला मुद्दाम सांगितलं.
ते वाक्य असं आहे की मित्रांनो, ज्या वेळेला आपण सगळ्यांची मदत घेतो त्याच वेळेला आपण पुढचं पाऊल टाकत असतो आणि हे करत असताना आपला जो अहंकार आहे तो अहंकार थोडासा दूर ठेवा. तुम्ही हुशार आहात, त्याचा ह्या परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी झालाय त्याच्यावरून सिद्ध झालेलं आहे. आता तुमच्यावरती कोणी छाप मारायची गरज नाही की तुम्ही हुशार आहात. तुम्ही हुशार आहात हे आता सगळ्यांना कळलेलं आहे. आता गरज कशाची आहे, तर आता लोकांना तुम्ही तुमच्याबरोबर कसं सामावून घेता, त्यांचे विचार कसे ऐकता. आणि हे करत असताना होतं काय की मी अधिकारी आहे, मला सगळं कळतंय, मी हुशार आहे, मला आता कोणाची काही गरज नाही. आणि त्या भ्रमामध्ये आपण आपल्याला भेटायला येणाऱ्या लोकांना दूर लोटतो. आपल्याला फोन करणाऱ्या लोकांचा आपण फोन घेत नाही. आपल्याला कोणी पत्र लिहिलं आपण ते पत्र वाचत नाही. आणि ही जी आपल्याला आपण एक कशा ककूनमध्ये किंवा सगळ्यांच्यापासून तोडण्याची ही जी आपली प्रवृत्ती निर्माण करतो, तिथून आपला विनाश सुरू होत असतो. त्याच्या उलट तुम्ही मी जो प्रयोग केला तो करून बघा, अवघड आहे जरा. मी पोलीस आयुक्त असेल किंवा पोलीस महासंचालक असेल, मी एकच माझा नियम ठेवला होता की आपल्याला जो माणूस भेटायला येतोय त्या माणसाला भेटायला आपण उठायचं आणि बाहेर जायचं आणि बाहेर जाऊन त्याचं स्वागत करायचं आणि त्याला जे काय अडचण असेल ती ऐकायची आणि ती अडचण दूर करायचा, जसं काही शक्य असेल तसा प्रयत्न करायचा. आपल्याला आश्चर्य वाटेल, लोकांना ह्या नुसत्या तुमच्या कृतीनेच गहीवरून येतं की मला भेटायला एक अधिकारी हा बाहेर येतो, त्याच्या खोली सोडतो, खुर्ची सोडतो आणि मला येऊन भेटतो, त्याच्यातच त्यांना सगळं पावतं. तुम्ही काय केलं का काय नाही केलं हे तो सगळं विसरूनच जातो. आणि ह्याच्या उलट शासनाला शेवटी परिपत्रक काढावं लागलं की ज्या वेळेला आपण आपल्याला भेटायला कोणी लोकांचे प्रतिनिधी येतील त्यावेळेला तुम्ही उभं राहा, त्यावेळेला तुम्ही त्यांना खुर्ची द्या बसायला, हे सांगायची शासनावरती वेळ आली. त्याच्यातच आपण समजून घ्या की आपण किती अहंकारी झालेलो असू. तर हा अहंकार जो आहे तो दूर ठेवा, लोकांशी संपर्कात राहा. लोक तुम्हाला जेव्हा भेटायला येतात, आजही आपण जर पाहिलं, आता आपले अनुभव ऐकले आपण बरेच जणांना, अनेकांना आठवते असेल, तुम्ही कुठल्या कुठल्या शासकीय कार्यालयात स्वतः देखील अनेक कारणांसाठी गेला असाल. म्हातारे ज्यांना काही व्यवस्थित चालता येत नाहीये, दिसत नाहीये वगैरे असे सुद्धा म्हातारे लोक जात असतात. जेव्हा जातात तेव्हा त्या अधिकाऱ्यांच्या खोलीच्या बाहेर चपला काढून, बूट काढून ते तिथे आतमध्ये जातात. गेल्यानंतरच त्यांना असं पहिल्यांदा कापरं भरतं की आपण एवढ्या एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याला भेटायला आलेलो आहोत, काम तर दूरच राहिलं, काम सांगायचं वगैरे त्यांना धाडसच होत नाही.
तर अशा वेळेला त्यांना झिडकारू नका, त्यांना समजून घ्या. तुम्ही स्वतःहून बाहेर जा, स्वतःच्या खोलीला, ते काही खोली म्हणजे आपली कायमची खोली असं नाही, ते आपण तिथे त्या खुर्चीवरती बसलेलो आहोत म्हणून आपली असते. त्या खोलीच्या बाहेर जा, त्यांना भेटा, त्यांना काय अडचण आहे विचारा, जी काय अडचण असेल त्याचा प्रामाणिकपणे तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. नक्कीच त्यांचा दुवा तुम्हाला मिळेल, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि त्यांच्या त्या ज्या शुभेच्छा आहेत त्या शुभेच्छांमुळे तुम्हाला जे काही अपयश आलेलं असेल ते सगळं निघून जाईल. मित्रांनो, दुसरी अशी गोष्ट आहे की ही एक शासकीय सेवा म्हणजे हायरार्की, एक ज्याला आपण म्हणतो तशी कोणी वरचा असतो, कोणी मधला असतो, कोणी खालचा असतो, अशी एक ही ज्याला आपण उतरण म्हणतो अशा प्रकारची उतरण आहे. त्या उतरणीमध्ये वरच्या अधिकाऱ्याचा हा नेहमीच किंवा वरच्या माणसाचा नेहमीच अधिकार असतो की त्यांनी आपल्यातले दोष काढायचेत आणि आपल्याला जर जरूर पडली तर रागवायचंय सुद्धा. तर माझे वरिष्ठ अधिकारी मला रागावले, हे काय हे, मी एवढा मोठा एम पी एस सीचा अधिकारी झालो, मी अमुक झालो, मी तमुक झालो आणि म्हणून ऐकू येतंय? तर म्हणून लगेचच तुमच्या डोक्यात राग घालून घेऊ नका. ठीक आहे, आता वरचा माणूस आहे, तो अधिकारी आहे, वरचे त्याला काहीतरी दोष आपल्यातले दिसले असतील, काही हरकत नाही, ते दोष आपण दूर करायचे आणि परत काम करायचं, साधी गोष्ट आहे, त्यात वाटून काय घ्यायचं आहे. त्यांनी सांगितलं की हे तुझं केलेलं चूक आहे, ठीक आहे, जी चूक असेल ती दुरुस्त करा आणि जे काय बरोबर असेल ते करा. त्याबद्दल तुमच्या मनावरती तुम्ही परिणाम होऊ देऊ नका. आज शासनातल्या अनेक अधिकाऱ्यांना देखील केवळ वरिष्ठ अधिकारी माझ्यावरती रागावले, त्यांनी मला रजा दिली नाही, त्यांनी मला अमुक काहीतरी बोलले आणि म्हणून लगेचच डोक्यात राख घालून घेणारे, मग कदाचित अगदी टोकाचं पाऊल उचलणारे काही लोक त्याच्यामुळे आत्महत्या करतात, काही लोक अमुक काय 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 करतील. तर काही तर काल मी वाचत होतो, काही लोक दुसऱ्या व्यक्तींवरती सुद्धा हल्ले करतात. त्या काही प्रकार होऊ शकतात, त्या कशाची गरज नाहीये. तुम्ही शांत राहा, हे शासकीय काम आहे, हा जगन्नाथाचा रथ आहे. हा जगन्नाथ जगन्नाथाचा रथ म्हणजे आपल्याला जे पुरीला गेले असतील किंवा जातील त्यांना दिसेल किंवा माहिती असेल, हा जो जगन्नाथपुरीचा जो रथ असतो तो ओढायचं काम जे आहे ते कमीत कमी एका कुठल्याही क्षणी कमीत कमी पंचवीस ते पन्नास हजार लोक करत असतात आणि तो कोण ओढतोय हेच कळत नाही, तो चालूच असतो. तर तसा हा जगन्नाथाचा रथ आहे, हा सगळ्यांच्या प्रयत्नांनी पुढे जाणार आहे आणि जातच असतो तो. त्यामध्ये मी हात लावला किंवा मी हात लावला नाही म्हणून असं झालं तसं झालं असं काही होत नाही. आणि हे लक्षात घेऊन आपला अहंकार कमी ठेवा, सगळ्या लोकांची मदत घ्या.
कुठल्याही प्रकारे तुमच्या डोक्यामध्ये कुठल्याही गोष्टीमुळे बिथरून जाऊ नका. हे सगळं करत असताना तुमच्या प्रकृतीची स्वतः चांगली उत्तम काळजी घ्या. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. लोक म्हणणार आहेत तुम्ही माझं काम करा. लोकांची अपेक्षा एकच आहे की तुम्ही माझं काम केलं का? तुमची काळजी घ्यायचं ही जबाबदारी आता तुमची आहे. नुसती तुमचीच नाही तर तुमच्या हाताखाली जे कोणी अधिकारी कर्मचारी जे काय असतील त्या सगळ्यांची सुद्धा एक आपल्या घरातला व्यक्ती किंवा फॅमिली मेंबर असं समजून तुम्ही त्यांचीही काळजी घ्यायची आहे. आतापर्यंत तुम्ही मॅनेजमेंटचे अनेक लेक्चर्स कदाचित कोणी कोणी एक्सपर्ट्सनी दिलेली असतील, ती ऐकली असतील. इथूनही पुढे तुमचे अनेक कोर्सेस होतील, यशदामध्ये होतील, अजून कुठल्या कुठल्या अकॅडमीमध्ये तुम्हाला पाठवलं जाईल तिथेही होतील. तिथे तुम्हाला वेस्टर्न मॅनेजमेंटबद्दल खूप काही सांगितलं जाईल. मित्रांनो, तुम्ही वेस्टर्न मॅनेजमेंट जरूर शिका, पण भारतीय मॅनेजमेंट ही आधी शिका. भारतीय मॅनेजमेंट आणि वेस्टर्न मॅनेजमेंटमधला जो मूलभूत फरक आहे तो हा आहे की भारतीय तत्वज्ञान आपल्याला हे शिकवतं की हे सगळे माझ्याबरोबरचे, हे माझे माझ्या कुटुंबाचे सदस्य आहेत. मग त्याच्या कुटुंबामध्ये जे काही दुःख असेल, सुख असेल, त्याच्याकडलं कोणाचं लग्न असेल, त्याच्याकडलं कोणाचं काही अपमृत्यू काही कारणाने झालेलं असेल, त्या सगळ्यामध्ये तुम्ही तेवढेच संवेदनाशील राहा. तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या बरोबरचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते आउट ऑफ the way जाऊन तुमच्यासाठी वाटेल ते काम वाटेल त्यावेळी करायला पुढे येतील. आणि ह्याच्या उलट जी वेस्टर्न मॅनेजमेंट आहे, जर समजा नऊ वाजता ऑफिस सुरू होणार असेल तर नऊ वाजून एक मिनिटापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ते फक्त तुमच्याशी बोलतात. ते नऊच्या आधी तुमच्याशी बोलत नाहीत, पाचच्या नंतर तुमच्याशी संपर्क ठेवत नाहीत. इतके ते तुमच्याशी पूर्णपणे तुटलेले असे वागत असतात. आणि ते काय सांगतात की मला काही माहिती नाही, हा नियम आहे, याप्रमाणे असंच झालं पाहिजे. ही वेस्टर्न मॅनेजमेंट आहे. भारतीय मॅनेजमेंट काय सांगते की तुम्ही तुमच्या लोकांची सुखदुःख लक्षात घ्या, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि मग त्यांच्या मदतीने तुम्ही काम करा. मित्रांनो, ही जी संवेदनशीलता आहे तुमच्या लोकांच्या बाबतीत, तुमच्या बरोबरच्या लोकांच्या बाबतीत, ती जर तुम्ही सांभाळलीत तर तुम्ही यशस्वी होण्याचे चान्सेस खूप आहेत. मित्रांनो, कालपर्यंत तुम्ही कोणीही नव्हता. आज या परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी झाल्यामुळे आज तुमच्या पुढे उपजिल्हाधिकारी, अमुक तमुक वगैरे काय काय आता लागलेल्या उपाधी आपल्याला दिसत आहेत. एक दिवस आपल्याला नक्की माहिती आहे की त्या दिवशी आपण पुन्हा एकदा या पदावरून खाली उतरणार आहोत आणि पुन्हा एकदा एक सामान्य व्यक्ती म्हणून राहणार आहोत. हा जो मधला काळ आहे, त्या मधल्या काळामध्ये ह्या पदावरती येण्यापूर्वी तुमच्या ज्या भावना होत्या, तुम्हाला जे शासकीय कार्यालयामध्ये आलेले अनुभव होते ते विसरू नका.
तुम्हाला तिथले जे शासकीय अधिकारी कसे वापर कसे वा वागवत होते ते विसरू नका आणि तुम्ही त्याच्यात फरक करा. तुम्ही दाखवून द्या की मी आता अधिकारी झालो म्हणून माझ्यात फरक झालेला नाहीये, मी तेवढाच संवेदनाशील आहे, तेवढ्याच लोकांच्या भावनांची कदर करतो आणि ही कदर करत असताना, ही संवेदनाशीलपणा दाखवत असताना कृपया भ्रष्टाचार करू नका, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. मी महासंचालक अँटी करप्शन ब्युरो म्हणूनही काम केलेलं आहे. सांगायला दुर्दैवाने असं बरोबर वाटत नाही, पण महाराष्ट्रातला एकही जिल्हा किंवा तालुका आणि कुठला एकही विभाग असा नव्हता की जिथल्या अगदी क्लास वन पासून ते वेगवेगळ्या थरापर्यंतच्या अनेक अधिकाऱ्यांना रोज मला पकडावं लागत होतं आणि रोज तुरुंगात पाठवायला लागतं. म्हणजे मला काही आनंद होत नव्हता, पण त्या लोकांच्या तक्रारी आल्यानंतर काम करावं लागतं. त्या लोक जी तक्रार करतात ती जेव्हा ते फार कधी कडेलोट होतो तेव्हाच ते तक्रार करतात. जेव्हा एखादा माणूस भयंकर त्रास देतो तेव्हाच लोक तुमच्याबद्दल तक्रार करत असतात. तर ही वेळ येऊ देऊ नका. भ्रष्टाचारापासून दूर राहा. स्पार्क अकॅडमीचं स्थापन करायचं जे हेतू आहे हा हेतू हाच आहे. मला आजही आठवत आहे, राज्यपालजी कोश्यारीजी आलेले होते आणि त्यावेळेलाही ते मुद्दाम हे आवर्जून सगळ्यांना सांगत होते की तुम्ही संवेदनाशील राहा, लोकांच्या स काय ज्या अडचणी आहेत त्या समजावून घ्या, जेवढ्या सोडवता येतील तेवढ्या सोडवा, पण भ्रष्टाचार करू नका. भ्रष्टाचाराला ह्या देशामध्ये स्थान नाही आहे. तुम्हाला लोक अनेक जण सांगतील की पूर्वीपासून इथे भ्रष्टाचार चालूच होता, हा नेहमीच चालू राहतो, असाच चालू राहील. नाही, तुम्ही तुमच्या उदाहरणाने हे सिद्ध करू शकता की मी भ्रष्टाचारी होणार नाही, भ्रष्टाचाराला मी माझ्यापासून दूर ठेवेन. आणि तुम्हाला कोणीही जबरदस्ती करणार नाही की अरे भ्रष्टाचारी हो, असं आहे का? असं मुळात नाहीये. ही आपली काय आहे, ग्रीड आहे, ही नीड नाहीये, ही आपली आवश्यकता नाहीये. तुम्हाला शासन जो काही पगार देतो, ज्या काही सुखसोयी सवलती देतो त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही अत्यंत प्रिव्हिलेज्ड म्हणजे काय, ज्याला फार अगदी सगळ्या सुखसोयींनी परियुक्त असं म्हणावं, अशा प्रकारे शासनाने तुमच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आता ती अगदी अत्युच्च आहे का नाही, तुमच्यापैकी काही जण, आता एक जण आता सांगत होते की मी आय टीमध्ये काम करत होतो, आणखीन कोणी दुसरीकडे काम करत होतो, तुम्हाला तिथे कदाचित जास्ती मिळत असतील, पण तुम्ही ते सोडलेलं आहे, आनंदाने सोडलेलं आहे आणि तुम्ही तरी देखील इकडे आलेले आहात. तेव्हा आता जे काही मिळतंय त्याच्यामध्ये समाधानी राहा.
ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे समाधान हे आपल्या मनात आहे, ते बाहेर नाही आहे. मला ही गाडी मिळाली, मला तो फ्रीज मिळाला, मला तो टी व्ही मिळाला, त्याच्यात समाधान नाही आहे. ते जे समाधान आहे ते ज्या क्षणी आपल्याला मिळतं ते अगदी नवीन इकॉनॉमिक्सच्या नियमांप्रमाणे सुद्धा ज्या क्षणी आपल्याला ते प्राप्त होतं त्याच्या पुढच्या क्षणी ते संपलेलं असतं, कारण आपल्याला त्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं पाहिजे असतं. तर त्याच्या मागे धा-, धावू नका. जे आहे त्याच्यात आनंदाने राहा, समाधानाने राहा. तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, तुमच्याकडे आलेल्या लोकांची काळजी घ्या. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या येणाऱ्या पुढच्या तीस, पस्तीस, चाळीस वर्षामध्ये नक्कीच चांगलं यश प्राप्त होईल. नरेंद्रजी मोदींनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळेजण कर्मयोगी आहात, तेव्हा हे कर्मयोगी हे जे जीवन आहे हे जगायचा आजपासून प्रयत्न करा. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.